अवधूत चिंतन shree gurudev datta, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, मी मनीषा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये shree gurudev datta, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. आज आपण श्री दत्त महाराजांची जन्मकथा पाहणार आहोत. चला तर कथेला सुरुवात करूया. महर्षी नारद मुनी लोककल्याणासाठी सर्वत्र विहार करत असत. नारदांची स्वारी ब्रह्मदेवांकडे गेली. सावित्रीसह ब्रह्मदेव त्यांच्या महालात विराजमान होते. त्यावेळी नारद मुनींनी माता अनुसूयेच्या सत्वगुणांचे वर्णन केले. नारद मुनींच्या तोंडून अनुसूयेचे गुण ऐकल्यानंतर खरं तर आनंद व्हायला पाहिजे, पण सावित्री मातेला आनंद न वाटता ईर्ष्या वाटू लागली. ती संतापून म्हणाली, अनुसूयाकडे असे कोणते वेगळे गुण आहेत जी तुम्हाला जगावेगळी वाटू लागली? महर्षी नारद म्हणाले, मी त्रैलोक्यात फिरतो, परंतु अनुसूयेपेक्षा सर्व गुण संपन्न स्त्री मला आज अजून देखील आढळली नाही. तिचा पातिव्रत्य धर्म हा पराकोटीचा आहे. स्वरूप सौंदर्यातही ती आगळीवेगळी आहे. आल्या गेल्याचा सत्कार, आदरातिथ्य यामध्ये ती नेहमीच तत्पर असते. पतीला परमदैवत मानून पतीचीही सर्व सेवा करते. सर्वांची मने सांभाळून गृहकार्यातही दक्ष आहे. नारदाचे हे भाष्य ऐकून सावित्री माता अधिकच संतप्त झाली आणि नारद मुनींना उच्च स्वरात बोलली की यापुढे एकही शब्द बोललास तरी मी तुला श्राप देईन. नारद म्हणाले, अगोदरच माझे बोलणे खोटे तर ठरवा, मग मला श्राप द्या. असे म्हणून नारद कैलासात गेले. कैलास पर्वतातही भगवान शिव व माता पार्वती यांनी नारद मुनींचे स्वागत केले. त्यांनी नारद मुनींना विनंती केली की तुम्ही सर्वत्र विहार करत असता, एखादी नवीन गोष्ट नजरेस पडली असेल तर सांगा. नारद मुनींनी येथेही अनुसूयेचे अगदी मुक्तपणे गुणांचे वर्णन केले. हे वर्णन केलेले पार्वती मातेला काही रुचले नाही. इथेही नारद मुनींनी तेच सांगितले की अगोदर माझे बोलणे खोटे तर ठरवा, मग मला श्राप द्या. असे म्हणून नारद मुनी विष्णू लोकात गेले.
विष्णू लोकात वैकुंठात श्री माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू नांदत असल्याने वैकुंठाचे वैभव मनोहारी रूप डोळ्यात भरत होते. नारदांची स्वारी नारायण नारायण म्हणत लक्ष्मीनारायणांच्या सानिध्यात येऊन पोहोचली. नारदांना पाहून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न झाले. नारदाचे यथोचित स्वागत झाल्यानंतर तिथेही त्यांनी तोच विषय काढला. परमसाध्वी माता अनुसूयेच्या अंगी असलेले श्रेष्ठ गुण श्रवण करून विष्णूंना तर फार मोठा आनंद वाटला, परंतु माता लक्ष्मी यांचे चित्त हरपले. दुसऱ्या स्त्रीचे वर्णन केलेले ऐकून माता लक्ष्मीला काही रुचले नाही. माता लक्ष्मीच्या मनात अनुसुयेबद्दल असूया निर्माण झाली आणि नारदाला पुढील एकही शब्द उद्गारण्यास मनाई केली. त्यावेळी नारद मुनींनी तेच सांगितले की अगोदर माझे बोलणे खोटे तर ठरवा आणि मग मला श्राप द्या. नारद निघून गेल्यानंतर ही गोष्ट माता लक्ष्मीने पार्वतीकडे सांगितली आणि पार्वती मातेने सावित्रीकडे कळवली. नारदाने केलेल्या अनुसूयेच्या गुणगौरवाने आपल्याला ईर्ष्या वाटत आहे असे सर्वांची मनधारणा झाली. असूया, ईर्ष्या, मत्सर, राग, अहंकार, खरं तर या सर्वांमध्ये अहंकार हा सर्वांचा जनक आहे आणि तोच सर्वांचा शत्रूही. त्रैलोक्यामध्ये अधिष्ठाती आम्ही तिन्ही देवता असताना ही आमच्यापेक्षा सर्वगुणसंपन्न गौरवली जाणारी अनुसूया कोण? तिची सत्व परीक्षा घेऊन तिच्या सत्वगुणांचे हरण तुम्ही केले पाहिजे असे त्रिमूर्तींना सांगू, असे माता सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती यांनी ठरवले व त्रिमूर्तींना अनुसूयेच्या सद्गुणतेची सत्व परीक्षा घेण्यास सांगितले. त्यानुसार देव साधुवेशात भिक्षुकी बैरागी बनले. अत्री ऋषींची स्वारी तपश्चर्येसाठी आश्रमापासून दूर गेली होती. आश्रमामध्ये अनुसया देवी एकटीच होती. ते तिघेही भिक्षुवेशामध्ये अत्री ऋषींच्या आश्रमात आले. अतिथी भिक्षूंची चाहूल ऐकताच माता अनुसूया आश्रमाबाहेर आली. तर तिने तीन तेजस्वी भिक्षुकरी अनुसूयेच्या दृष्टीला पडले व तिथे भिक्षुकींचे तिने स्वागत केले. अतिथी साधूंना मनोभावे नमस्कार केला आणि महाराज, मी आपली कशा प्रकारे सेवा करू शकते असे माता अनुसूया म्हणाली. त्यावर ते भिक्षुकी म्हणाले, हे साध्वी, आम्ही भुकेने व्याकुळ झालो आहोत. आम्हाला पोटभर जेवू घाल, आमची ही अपेक्षा आहे. अनुसूयेच्या सद्गुणांचे सत्वहरण करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी अनुसूयेला एक अट घातली की, हे अनुसूये, निवस्त्र होऊन तू आम्हाला जेवू घालावे, आमची भिक्षा द्यावी, हीच आमची अपेक्षा आहे. हे जर तुला जमले नाही तर आम्ही असेच भोजन न करता इथून निघून जाऊ आणि श्राप देऊ. अतिथींचे हे भाषण ऐकून अनुसूया तणावग्रस्त झाली. चिंताग्रस्त अवस्थेमध्ये तिने विचार केला की कदाचित मी त्यांची अपेक्षा पूर्ण नाही केली तर ते श्राप देऊन निघून जातील, पण तो श्राप मला लागणार नाही, कारण माझ्या पतींच्या सानिध्यामध्ये माझी सत्यनिष्ठा, माझे पावित्र्य अढळ आहे. तिने अत्री ऋषींचे मनोमन स्मरण करून त्यांनी आश्रमात ठेवलेल्या कमंडलूमधील गंगोदक त्या तिन्ही भिक्षुकी साधूंवर शिंपडले. गंगोदक शिंपडताच त्या तीनही भिक्षुकी साधूंचे बालरूपात रूपांतरित झाले. अत्री ऋषींच्या गंगोदकाचा स्पर्श होताच बाळरूप त्यांना प्राप्त झाले. तीनही बाळे जमिनीवरती पडून भुकेने व्याकुळ होऊन रडू लागली. अनुसूयेने तिन्ही भिक्षुकींच्या अपेक्षेप्रमाणे वस्त्र बाजूला ठेवून त्यांना स्तनपान केले व त्यांची भूक शमवली. तिकडे त्रिलोकामध्ये सावित्री, लक्ष्मी, पार्वती आपापल्या पतींची वाट पाहत होत्या आणि अनुसूयेच्या सत्वहरण केल्याची बातमी कोणीतरी सांगेल याची अपेक्षा करत होत्या. तेवढ्यात नारद मुनींची स्वारी त्रिलोकात विहार करीत असताना या तिन्ही देवींनी नारदास ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याबद्दल विचारणा केली. त्यावेळी नारदांनी घडलेला सर्व वृत्तांत सावित्री, लक्ष्मी व पार्वतीस सांगितला व म्हणाले, अनुसूयेने आपल्या पातिव्रत्याच्या प्रभावाने त्या तिघांनाही बालके होण्यास भाग पाडले. अनुसूया त्यांना आनंदाने पालनपोषण करीत आहे. त्यावेळी मात्र तिघींनाही आपल्या चुकीची जाणीव झाली आणि सर्व अहंकार बाजूला ठेवून तिघी अत्री ऋषींच्या आश्रमात पोहोचल्या. अनुसूयेची माफी मागितली आणि नम्रपणे म्हणाल्या की, आमचे पतिराज आपल्या आश्रमामध्ये विराजमान आहेत, तरी आम्हाला आपण कृपा करून ते परत द्यावेत. अनुसूयेने त्या तिन्ही बालकांना माता सावित्री, लक्ष्मी आणि पार्वती यांच्यासमोर आणून ठेवले. त्यावेळी अत्री ऋषी आश्रमात परतले तेव्हा अनुसूयेने घडलेला सर्व प्रसंग वर्णन केला. अत्री ऋषींनी आपल्या कमंडलूतील गंगोदक त्या बालकांवर शिंपडले आणि काय आश्चर्य, त्या बालकांचे रूपांतर पुन्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यामध्ये झाले.
तिन्ही देवींनी पुन्हा माता अनुसूयेची मनापासून माफी मागितली. आपल्या पतींना पुन्हा मूळ रूपात पाहून माता सावित्री, माता लक्ष्मी आणि माता पार्वती यांचा आनंद पुन्हा गगनात मावेनासा झाला. तिन्ही देवी देवतांचा पाहुणचार करून ते पुन्हा त्रिलोकामध्ये परतले. अवतार घेण्याचा योग्य काळ प्राप्त झाल्याबरोबर परमेश्वरांनी अत्री ऋषी व माता अनुसूयेला दर्शन दिले व त्रिमूर्तीमध्ये प्रकट झाले व अशा प्रकारे श्री भगवान दत्तात्रयांचा जन्म झाला. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा. म्हणून शुक्ल पक्षातील पौर्णिमेस श्री भगवान दत्तात्रयांचा जन्मदिवस मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. भगवान दत्तात्रय हे त्रिमूर्ती ब्रह्मा निर्माणकर्ता, विष्णू पालनहार व महेश विनाशक या तीन संयोगाचे प्रतीक आहे. अवधूत चिंतन shree gurudev datta, श्री स्वामी समर्थ. दत्त महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा कामना पूर्ण होत.